rahuri शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदीपात्रात आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान एका नग्न अवस्थेत असलेल्या अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान rahuri शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदीपात्रात रस्त्यापासून सुमारे शंभर फूट अंतरावर पानाडामध्ये मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा नग्न अवस्थेत असून कुजलेल्या अवस्थेत पुरुषाचा आहे, असे डॉक्टर रेणुका रुपटक्के यांनी वैद्यकीय तपासणी करून माहिती दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, एकनाथ आव्हाड, सहाय्यक फौजदार तुळसीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे, अजनाथ पाखरे, अशोक शिंदे, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची पाहणी केली. तसेच पुढील तपास सुरू केला. सदर मृतदेह कोणाचा, त्याची हत्या झाली की आणखी काही, कोणत्या कारणाने खून झाला असावा, अशा वेगळ्या चर्चेला उधाण आले. या घटनेतील मृतदेहाची ओळख पटवण्यात तसेच या गुन्ह्याचा तपास लावणं हे पोलीस प्रशासनासमोर एक आव्हानच आहे. सुमारे दोन महिन्यापूर्वी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात अशाच प्रकारे एका अनोळखी तरुणाचा घातपात करून आणून टाकलेला मृतदेह आढळून आला होता. सदर मृतदेह काढण्यासाठी राहुरी शहरातील राजवाडा परिसरातील दादू साळवे, दीपक साळवे, सलमान पठाण, अरबाज इनामदार, सोनू गायकवाड, प्रतीक शिंदे, राजेश साळवे, सोनू गुजर, प्रसाद पंडित, अपर्ण साळवे या तरुणांनी मदत केली आहे. त्याचबरोबर बुवासन बाबा मित्रमंडळाच्या तरुणांनी देखील मदत केली आहे. त्या मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसल्याने त्या तपासाला खीळ बसली आहे. आज पुन्हा एक अनोळखी मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. मृतदेह नदी पलीकडे असल्यामुळे पलीकडे जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे राहुरी नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे अधिकारी राजेंद्र पवार यांनी आपल्या पथकासह बोटीची व्यवस्था केली व मृतदेहाची तपासणी करण्यासाठी डॉक्टर रेणुका सागर रुपटक्के व शिल्पा गहाणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय कापसे यांनी अथक प्रयत्न केले. यावेळी आर पी I तालुकाध्यक्ष विलास साळवे, नवीन साळवे, सागर साळवे, रवी करडई रवी कर्डक, राजू दाभाडे, निलेश शिरसाट, बबलू कर्डक, रवी कर्डक आदींसह परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.